धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar, आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर मित्र हो, आज आपण पाहणार आहोत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी घटना, जो जो काळ आणि हा इतिहास कधी विसरू शकत नाही. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस या दिवशी नाशिक जिल्ह्यातील येवला या ठिकाणी मुंबई इलाका दलित वर्गीय परिषद घेण्यात आलेली होती. त्या परिषदेच्या अध्यक्षस्थानी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. जवळपास दहा हजारपेक्षा जास्त लोकांचा समुदाय त्या ठिकाणी उपस्थित होता. त्या ठिकाणी एक महत्त्वाची घोषणा बाबासाहेबांनी केली आहे. कोणती बघा, हिंदू धर्मात जन्म घेतल्याचा आम्हाला लागलेला हा डागच आमच्या प्रगतीच्या आड येत आहे. आमच्या साऱ्या मानहानीचे, सवर्ण हिंदूच्या आमच्या बाबतीत तुच्छतापर वर्तनाचे तेच एक कारण आहे. असे जर आहे तर त्या धर्माच्या नावाचा केवळ शिक्का घेऊन बसण्यात काय अर्थ आहे? पुढे म्हणतात, दुर्दैवाने अस्पृश्य हिंदू असा डाग घेऊन मी जन्माला आलो, पण ती गोष्ट माझ्या स्वाधीन नव्हती. तथापि हा नीच दर्जा झुगारून देऊन ही स्थिती सुधारणे मला शक्य आहे आणि ते मी करणारच, याबद्दल मुळीच शंका नको. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की मी हिंदू म्हणून घेत मरणार नाही. ही महत्त्वाची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एक मधील पान नंबर चारशे बत्तीस वरती हा संदेश आलेला आहे. तर आपण पुन्हा पुन्हा तो वाचला पाहिजे, समजून घेतला पाहिजे. बघा बाबासाहेबांनी काय म्हटलेलं आहे मित्र हो, आमची जी मानहानी होते पावलोपावली बार बार आणि आमच्याकडे जे तुच्छतेने बघितल्या जाते आणि आमची प्रगती न होण्याचं जर कारण कुठलं असेल तर ते हिंदू धर्मामध्ये आम्ही अस्पृश्य म्हणून जन्माला आलो, हा तो डाग आहे. आणि पुढे स्वतःच्या संदर्भात म्हणतात, मी सुद्धा हिंदूतील अस्पृश्य असा डाग घेऊनच जन्माला आलो, पण जन्म कुठं घ्यावा हे काही कुणाच्या हातात नसते, तसं माझ्याही स्वाधीन ती गोष्ट नव्हती. तथापि हा नीच दर्जा झुगारून देऊन स्थिती सुधारणे हे शक्य आहे आणि मी ते करणारच.
आणि पुढे काय म्हणतात? मी मरत असताना हिंदू म्हणून घेत मरणार नाही. आणि मित्र हो, ही एकोणीसशे पस्तीसला घोषणा केली बाबासाहेबांनी आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला ती गोष्ट खरी करून दाखवली त्यांनी. हिंदू म्हणून मी मरणार नाही. आणि आमच्या उन्नतीच्यामध्ये मानहानीचं मानहानी जी आमची होते किंवा आमची प्रगती थांबलेली आहे, आमच्याकडे तुच्छतेने बघितलं जातं आहे, ते कारण शोधून बाबासाहेबांनी ते नष्ट करण्याचं काम केलेलं आहे. आणि तिथं तिथून बाहेर निघाल्याच्यानंतर आज आपण जे मान सन्मानाचं स्वाभिमानाचं जीवन जगतो, केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या कार्याचा परिणाम आहे. त्यांनी तो धर्म झुगारून दिला, त्याचा परिणाम आहे. आणि म्हणूनच या भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं कल्याण झालं पाहिजे, प्रत्येक नागरिक सुखानं असला पाहिजे, गरीब असो, श्रीमंत असो, लहान असो की मोठा असो, सर्व भावाभावाप्रमाणे राहिले पाहिजे. त्यासाठीच बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाचा धम्म दिलेला आहे. तर हा विचार आपण सर्वांनी समजून घेतला पाहिजे आणि त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर हा जर विचार आवडला असेल तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याच्यासाठी शेअर करावं, लाईक करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.